बस. नमस्कार नमस्कार, आदाब, वडक्कम. मी अकबर बेटकर तुमचं स्वागत करतो माझ्या महालात, ज्याचं नवीन नाव आहे रावस ए अकबरा. साजन विशाल, तुम्हाला माझा दरबार आवडला असेल, आवडलाच पाहिजे. व्यवस्थाच तशी केले. समोर रेड वाईन, बाजूला विस्की, गढुळाचं पाणी, यांचा नेहमीच काहीतरी झोल होतो. मी म्हणतो दरबाराकडेच आलेलं बरं. दरबार हर बार की तरह शांत दिसतो, निवांत दिसतो. याचा अर्थ पेन ड्राईव्ह मधून लीक झालेला डाटा अजून डिस्प्लेवर आलेला दिसत नाहीये. झाले बापाच्या नावाचे किडे वळवळून झाले. बोल आता.
दादोस, आज मनातलं बोलूनच टाकतो.
टाक काय ते एकदाच.
सई, खरं सांगू मनातलं माझ्या, मला तुला प्रेमाच्या क्षितिजाकडे न्यावंसं वाटतंय. असू दे माझ्या नशिबात काटेरी टोचणं, पण तुला गुलाब द्यावंसं वाटतंय.
बाप रे, बापाच्या आयटमवर लक्ष.
गुलाब हृदयाजवळ ठेवलं आणि तुला सुद्धा.
आता हा डावीकडे वळेल.
प्राजक्ता, मला तुला आज मनातलं सांगावंसं वाटतंय आणि प्रेमाच्या क्षितिजाकडे न्यावंसं वाटतंय.
अरे क्षितिजाकडे काही ट्रिपल सीट जाणार आहेस का? हा, इकडे ये, इकडे ये. हा? हे जे आल्या आल्या प्रेमाच्या नावानं हळदी कुंकू घालतोस ना, ते बंद कर. काय लाव फालतूगिरी बंद कर. अरे कधीतरी तो कुंकवाचा करंडा फुटेल.
हे पहा जिल्हे सुवासिनी,
जिल्हे सुवासिनी नाही ते रे, जिल्हे सुबानी आहे सलीम. वायफळ बडबड बंद कर आणि मुद्द्याचं बोल.
आज मी मुद्द्याचं बोलणारच नाहीये, कारण मी मुद्दा सोबतच आणलाय.
बापरे, म्हणजे
ओ येत आहे पेशे खिदमत है कोहिनूर, माझा हरवलेला सूर आणि आपल्या सगळ्यांची नूराची नूर. येत आहे आयटम तडका, तडका ए बाम.
कोण?
कोण आहे? कोण हाय? कोण हा हिरवा करकोचा?
हे पहा साबुदाणा.
साबुदाणा नाही ते वसाड्या जहापना आहे, नीट बोल.
अर्ज करते हैं,
कोणची म्हटलं?
लेफ्ट साइडला माझा आयटम बोलला.
हो.
अर्ज करते हैं, यूं तो शमा पे परवाने जलते हैं,
वा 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 वा.
यूं तो शमा पे परवाने जलते हैं, अकबरे सासुरे इस हुस्न को अनारकली कहते हैं. वाह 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 वाह.
अनारकली, जिचं नाव ऐकायला पण मला कंटाळा येतो, तिला तू माझ्या समोर घेऊन आला सलीम.
दादस, मला वाटलं तुम्हाला तिचं नृत्य, नृत्याविष्कार, पदन्यास म्हणजे डान्स आवडेल,
डान्स. आता ती तव्यावर पॉपकॉर्न सारखी फडफडली, त्याला तू डान्स म्हणतो सलीम? ज्या मुलीला नाचता येत नाही तिच्याशी तू लग्न करणार आहेस?
पण तिला वाचता येतं आणि हल्ली देश वाचवायला वाचणाऱ्यांचीच गरज आहे.
आणि सलीम, कोणीतरी म्हटलेलंच आहे, वाचाल तर पोचाल.
बघ तुझ्या सामाजिक भानाची तिरडी उचलला बघ तिने. अगं मुली, ते वाचाल तर वाचाल आहे, कळलं? तरी पण मी तुला विचारतो, तू काय वाचलंयस?
खूप काही, बाराखडी, जोडाक्षर, मुळाक्षर सगळं वाचले.
अच्छा, म्हणजे तुझं शिक्षण आणि तुझं वजन केजी पर्यंतच झालंय तर. ओ सलीम, बघतोयस ना ही अवदसा, काय पाहिलंस तू हिच्यात?
मी हिच्यात पाहिलं हिचं टॅलेंट.
तिरडी उचलायचं?
नाही, माझं नाव घ्यायचं.
अरे बापरे.
ती माझं नाव अशा प्रकारे घेते की ते बघून तुम्ही पण एकदम विरघळून जा.
झाली पाठीवर एम्ब्रॉयडरी काढून झाली. बोल आता मुद्द्याचं बोल.
अनारकली घे ग नाव.
अर्ज किया है, अच्छित गच्ची.
अगे
अरे काय, अरे काय, अरे
गच्चीत येतील माझ्या हे सगळे आणि मला जाब विचारतील.
हा हा.
अग नाव जे दारात घेतात हे तू घेतेस, त्याने सगळं दाराशी येईल. साधा सोपा उखाणा घे ना.
अच्छा उखाणा, मग सलीम तसे सांगा ना. ओ my God, Kavita spontaneous.
कर आता ती उद्ध्वस्त.
तर उखाणा अर्ज किया है, लाखात निवडलाय मी माझा एक साथिया, लाखात निवडलाय मी माझा एक साथिया. कधीतरी वेडेपणा करतो का रे तो एक नंबरचा.
खुफिया?
नाही ग, नाही ग.
सुफिया? मग काय तो शब्द?
मी काय म्हणतो, ही नावाची वसाडेगिरी आपण थांबवूया, त्यांना राग येईल.
थांबवूया. Oh my God, no problem. ससुरजी, कसं वाटलं माझं हा उखाणा?
मी म्हणतो आधी तुम्ही उखाण्यापर्यंत गेलातच कसे? गाडी दाखवलीस तर कानपाट फोडेन सलीम. मी तुमच्या लग्नाला विरोध करतोय, माझी परमिशन नाही.
हे बघा मोगली आहे टार्झन.
मोगली टार्झन कुठून आणलंस तू सलीम? हिला सांग काय ते.
अगं ते सुजले बदाम आहे.
सुजले बदाम करा, साबुदाण्याची खिचडी करा आणि टाका मला. अरे ते मुगले आझम आहे, मुगले आझम.
ते काहीही असेल पण मला तुमची सून म्हणून घ्या. आमच्या लग्नाला नकार देऊ नका.
मुली, तुमच्या लग्नात देण्यासारखं तेवढंच आहे म्हणून मी नकार देतोय, तुला कळतंय का?
काय बोलताय तुम्ही दादूस? आम्ही लग्नासाठी तयार आहोत, सज्ज आहोत. ही पहा आमच्या लग्नाची तप्रिका, कप्रिका, पत्रिका.
तपरिका, पपरिका, पत्रिका.
हे बरोबर आहे.
ओ सॉरी, भावनेच्या भरात गेलो. बरं झालं चुरळी करूनच आणलीस. म्हणजे
उघडून पहा,
बाप रे,
डोळ्यात भरते ना.
भरण्यासारखीच आहे. हे काय लिहिलंय सलीम? अकबर अप्रसन्न. आणि इथे सुद्धा तुझ्या कलेचा दुष्काळ थुकलेला दिसतोय. काय लिहिलंयस हे?
ती माझी कविता आहे.
तुझ्या अपशकुनी थोबाडानेच वाचती.
कौन है वहा?
इर्शाद इर्शाद.
अच्छा इर्शाद है.
ए, ते बोलतात त्याच्यानंतर.
कौन है वहा, ध्यान से सुनो. चुलीत टाकले लाकडं आणि त्याच्यावर भाजलंय कोलीम.
वा वा.
कोलीम म्हणजे छोटी कोळंबी. चुलीत टाकलेत लाकडं आणि त्याच्यावर भाजलाय कोलीम. जगात फक्त एकच जोडी, अनारकली आणि सलीम.
बाप रे.
बापरेच आहे. 12 दिवसाच्या विचारानंतर ही मला सुचली आहे.
दिसते ती कविता 12चीच झालेली आहे. आणि
माझ्या कवितेला नाव ठेवू नका तुम्ही. माझं पुढचं प्लॅनिंग ऐका.
काय
मी लग्नानंतर हनीमून साठी आउट ऑफ जाणार आहे.
म्हणजे लायकीच्या बाहेर?
नाही, आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ पृथ्वी जाणार आहे.
बापरे,
मी लग्नानंतर हनीमून साठी शनीवर जाणार आहे.
त्याला साडेसाती लावायला.
नाही, मी शनीवर जाणार आणि अनारकलीला शनीची कडी दाखवणार.
Salim, फक्त शनीची कडीच दाखवणार?
शनीने कडी उघडली तर अख्खा शनी पण दाखवणार.
तुम्हाला शनी काय बांगडीवाला वाटला वरती बसलेला? कडी बांगडी बघताय ती वसाड्यानो.
हे बघा विशाल साजन.
विशाल साजन ते सोफ्यावर बसलेत, तू माझ्या उरावर कशाला बसतोय? मी मुगले आजम आहे, लक्षात घे. अरे तुम्ही आयुष्य म्हणजे काय तुमच्यासाठी? आयुष्य काय वाटलं तुम्हाला?
आयुष्य म्हणजे चुलीवरल्या कढईतले कांदे पोहे.
अशी सनई चौघड्यावर लात मारीन ना तुझ्या, सगळे पोहे बाहेर पडतील. आला मोठा शाना. अरे ज्या मुलीला संसार काय असतो हे कळत नाही त्याच्याशी तू लग्न करतोय सलीम. अरे तुमच्या मते संसार म्हणजे काय?
मला माहिती आहे संसार म्हणजे काय ते.
काय?
अर्ज किया है,
करा आता, सगळ्यांनी केलाच पाहिजे. 17 तारखेला काम काय, एक तर निघून पण गेले.
अर्ज किया है, संसार तो एक जरिया है एक दूसरे को समझने का.
वाह वाह
संसार तो एक जरिया है एक दूसरे को समझने का. सुबह को अंडा भुर्जी, रात को दाल भात खा के सोने का.
वाव सलीम, किती स्पॉन्टेनियस.
अनारखडी, तू जरा 5 मिनिटं सोफ्यावर जाशील का?
का?
ह्याच्या डाळीला फोडणी देईन म्हणतो. अरे काय बोलतोयस काय तो सलीम? हा,
मी जे काय बोलतोय ते बरोबरच बोलतोय. सल्तनत सफरचंद,
सफरचंद आग लागली त्या फळांच्या टोपलीला. सफरचंद नाही आहे, खाविंद आहे.
हे बघा जिल्हे SSC यांना माफ करा.
अगं बालवाडी नापास मुली, जिल्हे SSC कुठल्या उकिरड्यावर उचलून आणलास तू?
सलीम,
तिला तुम्ही काही बोलू नका, कारण ती आपल्या घराण्याची कमिंग सून आहे.
का? मी हिला सुन म्हणत नाही, जा.
दादूस, ती आपल्या घरात आली तर आपल्या घरातलं वातावरण हास्य जत्रेसारखं होईल, हसत खेळत.
आणि मध्ये तिने तुला गॅप दिल्यावर काय करशील?
मग मी उत्तर शोधेन, कारण असं म्हणतात उत्तर शोधलं की जगणं बदलतं.
वाक्य चांगलं आहे, पण त्यांचं कितीही प्रमोशन केलंस तरी ते आपल्याला गेटवर सुद्धा उभं करणार नाही, कारण त्यांचं वेगळं आणि आपलं वेगळं आहे. हॅलो, काय?
पण मला एक माहिती आहे, हिच्याबरोबर संसार करताना मी बिझनेस करीन.
ओ, कुठल्या बिझनेसची सुपारी घेतली तुम्ही दोघांनी?
मी विटा बनवणार, वीट भट्टीचा बिझनेस करणार.
अच्छा, बापरे,
आम्ही मोठमोठे एम्पायर बांधणार.
एम्पायरचं जाऊ दे, बारक काय बांधलेस ते सांग अगोदर.
ज्याप्रमाणे शहाजहानने त्यांच्या पत्नीसाठी ताजमहल बनवला, त्याप्रमाणे मी पण माझ्या बापासाठी काहीतरी बनवलंय.
बापरे, काय भयंकर बनवलंयस तू.
तुमची कबर.
जिवंत बापाची कबर बनवलीस. लाज लज्जा शरम काय चपाती बरोबर खाल्ली सकाळी?
खरा आनंद पुढे आहे.
म्हणजे काय?
कबरचं अर्ध बांधकाम झालंय, आता तुम्ही फक्त जाऊन झोपायचं, मग वरती आम्ही आमच्या प्रेमाच्या विटा लावणार.
तुम्ही मला पूर्ण, त्याच्यापेक्षा माझ्याकडे एक भन्नाट आयडिया आहे.
काय?
जिच्या नादाला लागून तू माझी कबर खणलेस, आपण तिलाच त्याच्यात कोंबलं तर?
म्हणजे?
सिपाहियों, अनारकली को उस कबर में चुनवा दो.
नहीं सलीम, बचाओ!
हे करण्यापेक्षा पळालीस तर बरं होईल.
नहीं. अरे सलीम, थांबा थांबा.
क्या बात है!